एस टी बसमधून प्रवास करताना एका महिला प्रवाशाची बसमध्येच अनावधानाने राहिलेली किमती ऐवज असलेली पिशवी बस वाहक आणि चालकाच्या प्रामाणिकपणामुळे संबंधित महिला प्रवाशाला जशीच्या तशा स्वरूपात परत मिळाली.
Snow Music Studio.
सोलापूर एस टी बसस्थानकात ही पिशवी परत घेताना त्या महिला प्रवाशासह तिच्या कुटुंबियांच्या डोळ्यात समाधानाचे अश्रू तरळले.
Snow Music Studio.
त्याचे असे झाले की ललिताबाई गोविंदराव भोसले, वय तीस, राहणार खानापूर, तालुका बसव कल्याण, जिल्हा बीदर या उमरगा येथून नळदुर्गला जाण्यासाठी Hyderabad Solapur या एस टी बसमधून आपल्या दोन कुटुंब सदस्यांसह प्रवास करीत होत्या.
Snow Music Studio.
नळदुर्गला उतरल्यानंतर त्यांची पिशवी चुकून अनावधानाने एस टी बसमध्येच राहिली होती.
Snow Music Studio.
हा प्रकार नंतर त्यांच्या लक्षात आला तेव्हा त्या अक्षरशः हतबल झाल्या होत्या. पिशवीत सोन्याचे दागिने, चांदीची भांडी आणि रोख रक्कम होती. तसेच त्यांच्या भ्रमणध्वनीही पिशवीतच होता.
Snow Music Studio.
सुदैवाने ही पिशवी बेवारस स्थितीत एस टी वाहक महेश विकास माने यांना सापडली. त्यांनी सापडलेली पिशवी एस टी चालक मिलिंद चंदनशिवे यांच्याही निदर्शनास आणून दिली. पिशवीत पाहिले असता भ्रमणध्वनीसह सोने, चांदी आणि रोख रक्कम असा सुमारे पाच लाख रुपयांचा ऐवज होता.
Snow Music Studio.
वाहक आणि चालकाने ही किमती पिशवी सोलापूर एस टी स्थानकावर पोहोचताच आगार प्रमुख अशोक बनसोडे यांच्या हवाली केली. पिशवीतील भ्रमणध्वनीच्या आधारे ललिताबाई भोसले यांच्याशी संपर्क झाला तेव्हा त्यांच्यासह भोसले कुटुंबियांना सुखद आश्चर्याचा धक्का बसला.
Snow Music Studio.
त्यांनी सोलापूर एस टी बसस्थानक गाठले आणि आगार प्रमुख बनसोडे यांची भेट घेतली.
Snow Music Studio.
योग्य खातरजमा केल्यानंतर पोलिसांच्या समक्ष संपूर्ण ऐवजासह किमती पिशवी ललिताबाई भोसले यांना जशीच्या तशी सुपूर्द करण्यात आली. यावेळी बस वाहक महेश माने व चालक Milind Chandanshive यांच्या प्रामाणिकपणाचे भोसले कुटुंबियांनी कौतुक करीत बक्षीस देऊ केले, परंतु दोघांनी नम्रपणे नकार दिला.
Snow Music Studio.
एस टी वाहक महेश माने, वय तीस, हे मूळ शेटफळ, तालुका Mohol येथील राहणारे असून गेल्याच वर्षी त्यांची एस टी वाहक पदावर नियुक्ती झाली होती.
Snow Music Studio.